Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
मराठा समाजाच्या विविध मागण्यांकडे शासनाचे सतत दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत आज कर्जत शहरात कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. सकलमराठासमाज कर्जत तालुका यांच्या वतीने हा बंद आयोजित करण्यात आला आहे. मुंबईतील आझाद मैदानावर मराठा समाजाच्या मागण्यांसाठी गेल्या काही दिवसांपासून उपोषण सुरू आहे. या उपोषणाचे नेतृत्व करत आहेत मनोजजरांगेपाटील. मात्र त्यांच्या प्रकृतीत सतत बिघाड होत असूनही शासनाकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. मनोजजरांगेपाटील यांच्या लढ्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी कर्जत शहर पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. सकल मराठा समाजाने व्यापारी, व्यावसायिक तसेच सर्वसामान्य नागरिकांना आवाहन केले होते आणि या आवाहनाला आज कर्जतकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. कर्जत शहरातील सर्व बाजारपेठा, व्यावसायिक आस्थापने, किरकोळ दुकाने सकाळपासून बंद ठेवण्यात आली आहेत. वाहतूक व्यवस्थेवर देखील या बंदचा परिणाम जाणवतो आहे. मुख्य चौक, बसस्थानक परिसर तसेच शहरातील प्रमुख बाजारपेठांमध्ये शुकशुकाट पाहायला मिळत आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात शासनाने तातडीने सकारात्मक भूमिका घेतली नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल, असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. आजच्या या कडकडीत बंदमुळे कर्जत शहर ठप्प झाले असून मराठा समाजाच्या मागण्यांकडे शासनाने तातडीने लक्ष द्यावे, हीच मागणी पुन्हा एकदा जोरदारपणे पुढे आली आहे.